शिरपूर शहर पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवली आहे तडफदार कामगिरी.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन, गुन्हा नंबर दोनशे शहाण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये अ, दोन संशयित इसम नामे दिनेश पावरा व विशाल भिल हे काळ्या रंगाच्या केसरी रंगाच्या पल्सरवर संशयितरित्या फिरताना दिसून आले. त्यांना डीबी पथकाने ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून विचारपूस करता त्यांनी वरील गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेली अ, मोटरसायकल तीच असल्याचे सांगून अ, नंदुरबार, मध्य प्रदेश तसेच शिरपूर शहर शहरामधून वेगवेगळ्या ठिकाणून इतर आठ गाड्या काढून दिलेल्या आहेत. अशा एकूण नऊ गाड्यांचे डिटेक्शन करण्यात आलेले आहे.
शहरातील दुचाकी चोरी प्रकरणाचा तपास करताना तब्बल नऊ चोरीच्या मोटारसायकली जप्त करत दोन चोरट्यांना अटक केली आहे. प्रल्हाद तात्यानगर येथे पार्क केलेली बजाज पल्सर दुचाकी चोरीला गेल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. तपासादरम्यान दोन तरुण संशयित हालचाली करताना वरझडी रोडवर सापडले. दिनेश पावरा आणि विशाल भील अशी आरोपींची नावे असून चौकशीत त्यांनी शिरपूरसह इतर भागांतून नऊ मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. चोरीच्या सर्व मोटारसायकली वाघाडी ते वाडी नाल्याजवळ लपवून ठेवलेल्या होत्या. पोलिसांनी पंचासमक्ष त्या जप्त केल्या. या गाड्यांची एकूण किंमत आहे तब्बल तीन लाख साठ हजार रुपये. या उल्लेखनीय कारवाईत पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, डीबी पथकाचे प्रमुख police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, Soma Thackeray, Arif Tadvi, Vilas Koli, Sachin Wagh, Vinod Akhadmal, Govind Koli, Yogesh Dabhade, Bhatu Salunkhe, Prashant Pawar, Manoj Mahajan, Manoj Dabhade, Dadabhai Borse, Ravindra Mahale यांनी अत्यंत प्रभावी सहभाग नोंदविला. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. ताज्या बातम्यांसाठी आमचे चॅनल लाईक व फॉलो करा.